नमस्कार मी कल्पना चला नवीन एक व्हिडिओमध्ये तुमची अगदीच मनापासून स्वागत करते मी तुम्हाला माझ्या साड्या शेअर करणार आहे म्हणजे मला मिस्टरांनी साड्या आणलेल्या आहेत त्या पण आहे ना म्हणजे कुठून आणल्या त्या सांगणार आहे आणि त्याची किंमत पण सांगणार आहे तुम्हाला चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा त्याच्यानंतर आहे ना माझ्याकडे ना आता सकाळीच आहे ना दोन साड्या आलेल्या आहे म्हणजे फॉल बिडिंग साठी आणि ब्लाऊज पण शिवायचं चला हे बघा ते पण तुम्हाला दाखवते हे बघा अशा आहे त्या हे बघा सुंदर आहे कॉटन आहे छान आपल्याला आता या साडीला फॉल पण लावायचा आहे आणि ब्लाऊज पण शिवायचं आहे हे बघा चला त्याच्यानंतर दुसरी पण दाखवते हे बघा सुंदर आहे काठ पण छान आहे तिचे आणि घातल्यानंतर याच खूपच छान दिसणार आहे बघू शकता चला त्याच्यानंतर दुसरी पण दाखवते हे बघा एवढी छान आहे साडी त्यांनी ऑनलाईन घेतलंय वाटतं चला आता त्याच्यानंतर आहे ना याचं ब्लाऊज आपल्याला शिवायचं किंवा फॉल वेडिंग पण करायची आहे चला चला आता मी तुम्हाला साड्या दाखवते आणि साड्या कशा आहे त्या पण सांगा आणि महाग पडल्या की स्वस्त पडल्या ते पण सांगा आता मिस्टर गेलेले होते वाराणसीला म्हणजे तिकडनं मला त्यांनी साड्या आणलेल्या आहेत चल आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते आता मिस्टर तिकडे का गेले तर बघा तिकडे ना कुंभमेळा चालू होता ना तर मिस्टर तिकडे गेलेली होती आता तुम्ही म्हणाल का तुम्ही नाही गेल्या का ताई नाही मी नाही गेली कारण का त्यांचे मित्र वगैरे सगळे गेलेले होते सहा पूर्वीच त्यांनी ना रिझर्वेशन केलेलं होतं चला आता तुम्हाला मी साड्या दाखवते हे बघा आता इथे बघा आता ही जी साडी आहे ना तर ही साडी आहे ना मी ना ज्या साडीला आहे ना फॉल बिडिंग पण केले आहे आणि ब्लाउज पण शिवून घेतलेलं आहे मला आहे ना म्हणजे आमच्याच घरी ना कार्यक्रम होता म्हटलं चला आता नवीन साडी आहे तर आपण आहे ना म्हटलं फॉल बिडिंग करून घेऊ आणि ब्लाऊज पण शिवून घेऊ आता स्वतःचे ब्लाऊज मी स्वतः शिवते हे बघा चला आता इथे तुम्हाला मी साडी दाखवते ही बघा हे बघा अशी आहे साडी बघू शकता हे बघा असा कलर आहे साडीचा आणि त्याच्यानंतर आहे ना ही मोठी बॉर्डर ही बघा एक साइडला आहे ना ही एकदम मोठी अशी बॉर्डर आहे आणि वरच्या साइडला आहे ना थोडीशी ना छोटी आहे ही बघा इकडच्या साइडला आहे ना ही आहे ना ही छोटी बॉर्डर आहे बघू शकता आणि त्याला आहे ना इथे असं हे बघा छान आहे पदराला नाही गोंडे गोंडे आहे बघू शकता सुंदर असे चला आता मी पूर्ण साडी तुम्हाला खोलून दाखवते आणि अजिबात साडी ना की फुगत नाही घातल्यानंतर किंवा अशी छान बसते अंगाला चापून चोपून बसते आणि हे बघा अशी आहे आता इथे हा पदर आहे बघू शकता हे बघा कारण का मी एकदा घातली आणि ती धुतली पण आणि बघू शकता एवढी छान बसते ना पाहिजे तर मी तुम्हाला याच्यावरती फोटो काढलेला आहे फोटो पण मी तुम्हाला शेअर करते माझा आणि बघू शकता छान अशी ना डिझाईन आहे इथे बघा जवळून दाखवते हे बघा दोन आहे अशाच आहे म्हणजे डिझाईन पण मग कलर वेगवेगळा हे बघा अशी आहे ही साडी चला आता त्याच्यानंतर दुसरी पण दाखवते मी तुम्हाला चला आता बघा ही दुसरी दाखवते आता ही ना, आ, ना, है, तस तस आहे ना हिला अजून मी ना फॉल बिडिंग वगैरे अजिबात नाही काहीच केलं नाहीये तिथंच तशीच आहे घडी आणि तिलाच फक्त फॉल बिडिंग आणि ब्लाउज शिवून घेतलेले आणि कलर पण बघू शकता किती सुंदर आहे हे बघा आणि खरंच मला पण खूप साडी आवडली दोन्ही पण ह्या हे बघा एवढी छान आहे आणि इतकी नरम आहे ना हे बघा चला आता जी पहिली दाखवली ना त्याच्यातलीच आहे हे बघा छोटे काठ इकड नाही आपण ज्या बाजूनं कमरेमध्ये खोचतो ना साडी तिकडनं आणि इकडनं नाही ना हे ना मोठे काठ आहे खालचे हे बघा आता इथे पण तुम्हाला साडी मी पूर्ण खोलून दाखवते कशी इथे हे बघा हा पदर आहे इथे हे बघा हा पदर आहे हा इथला पदर बघू शकता कारण का ही मी खोललीच नाही अजून म्हटलं चला सोबत शेअर करूया मिस्टरांनी एवढ्या लांबून साड्या आणलेल्या आहे आणि बघा काहीतरी आपल्याला असं कोणीतरी आणलं तर आपण नाराज व्हायचं नाही मग ते कितीचं असो शंभर रुपयाचं असो किंवा पन्नास रुपयाचं असो आपल्यासाठी आणलं ना ते खूप महत्वाचं आहे आणि हे बघा आता इथे बघा ह्या साडीला पण असे ना छान आहे ना गोंडे गोंडे हे बघा सुंदर आहे आता ही पण साडी तुम्हाला दाखवते हे बघा हा पदर आहे हे बघा एवढा सुंदर कलर आहे आणि घातल्यानंतर खरंच एवढी छान दिसेल नाही ही पण तिथं घातलीच होती मी हे बघा चला आता म्हटलं याचे पण ब्लाउज वगैरे शिवून घेईल आता मी मी माझी मी स्वतःच शिवते ब्लाउज वगैरे दुसऱ्याचे पण शिवत होती पण मग थोडासा प्रॉब्लेम असा झाला की माझी ना मागे तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे मी ना काही दुसऱ्याचं घेतच नाही जास्त हे बाबा अशी आहे आणि त्याच्यानंतर याच्यात ब्ला ब्लाऊज दाखवते तुम्हाला हे बघा इकडच्या साईडला हे बाबा इथे हे ब्लाऊज आहे बघू शकता इथलं छान आहे आणि ब्लाऊजला पण आहे ना इथे ना एक साईडला आहे ना मोठे काठ आहे आता समजा आपण एल्बो बाय शिवली तरी छान दिसेल आणि किंवा आपली छोटी चार इंच पाचशे पाच इंच शिवली तरी छान तेव्हा पण इथे एवढीच बॉर्डर घ्यायची छान दिशेल तेव्हा पण अशी आहे ही पण दुसरी साडी आता बघा ही आणि ती पहिली दाखवली ना यांची किंमत आहे साडेचारशे रुपये ही बघा तर मला सांगा की साडेचारशेला महाग पडली की स्वस्त पडली आता त्याच्यानंतर तुम्हाला तिसरी साडी पण दाखवते आता ही बघा ही पण तिसरी साडी आता हिचा पण मी ब्लाऊज वगैरे अजून आहे ना काढला नाहीये किंवा काहीच केलं नाही आहे साडीला पण आता इथे बघा थोडीशी नाही अशी आहे ब्लॅक मधून आहे आणि ही पण आहे ना छान आहे हे बघा बघू शकता हे बघा अशी आहे हे बघा आता इथे ना खालच्या साइडला आहे ना ही मिरीची बाजू आपली म्हणजे खालची साईड येते ही आणि इथे छान अशी बघा डिझाईन पण मस्त आहे आणि ही बॉर्डर पण छान आहे आणि ही बघा वरची डिझाईन अशी आहे चला मी पूर्ण साडी खोलून दाखवते तुम्हाला अशा साड्यांना घातल्यानंतर आहे ना अंगावरती छान दिसत आता इथे बघा इथे ना हे ब्लाउज आहे मला असं वाटतंय बघू शकता हे बघू शकता असं आता साडी आहे पूर्ण अशी बघा अशी आहे साडी बघू शकता आणि हे ब्लाऊज आहे त्याच्यावरती नाही ब्लाउज आहे ना मी काढून घेतलेलं आहे हे त्यालाच आहे मी ब्लाऊज कुठेतरी ठेवलंय हे तुम्हाला मी नंतर दाखवेल हे बघा हे नाहीये ब्लाऊज त्याच्यातलंच म्हणजे हे आपण नेस्त पदर असतो ना ते ये ये ना, ये ना, ये आहे वाटतं इथलं हे बघा मी इथे ब्लाऊज पीस आहे ना काढून घेतलेलं आहे इकडनं ह्या साईडनं ना चला अशा आहे साड्या आणि आता ही साडी आहे ना चारशे रुपयाची हे बघा चारशे रुपयाची आहे ही साडी आणि त्या दोन्ही साड्या ना ती साडेचारशेला एक पडलेली आहे अशा साड्या आणलेल्या आहे मिस्टरांनी वाराणसीवरून आता वाराणसीला बघा साड्या स्वस्त असतात सुरतला पण साड्या स्वस्त असतात चला आता म्हटलं चला आपल्याला साड्या आणल्या त्या आपण यांच्यासोबत आपल्या मैत्रिणीसोबत शेअर करूया कशा आहे साड्या कशा पडल्या स्वस्त पडल्या की माग पडल्या त्या पण सांगा आणि साड्या कशा आहेत ते पण सांगा चला आता इथे बघा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला मग आपल्या बायकांना कसं असतं थोडंसं सा ना साड्या वगैरे बघितल्या तर थोडंसं सा। साडीची जास्तच हे असते आपल्याला आणि आपल्याला पण माहिती होते की साड्या कितीला घेतल्या किंवा कशा आहे कशा नाही कलर वगैरे सगळं आपल्याला माहीत होतं आणि थोडा अनुभव पण येतो त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबतच शेअर करूया माझ्या साड्या कशा आहेत त्या चला आता इथे अशा साड्या आहेत त्याच्यानंतर पुढे ना बाकीच्या मी माझ्या साड्या शेअर करेन तुम्हाला कशा आहे माझ्याकडे साड्या त्या चल आता व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच तुमच्या मनापासून खूप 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 धन्यवाद चला भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये तोपर्यंत खरंच तुमचे धन्यवाद